नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या चॅनलवरती. तर बघा, सकाळी केस धुतले तर कामावून जाऊन आले, त्याच्यावर अजून केस विंचरले नाहीत. वल्ले तर वल्लेच तसेच येतं, सुकत नाहीत लवकर, म्हणून सारखे सारखे धुत पण नाही. सकाळी धुतलेले केस अजून सुकले नाहीत. मग ते आता काय व्हायला लागलंय ना, केसाची निगा राहत नाही ना, तर केस एकदम कमी झाले. तर बसले थोडेसे, म्हणलं चल हे तरी करते, केस तरी विचारते जरा शांत वाटून केस. मला ते खुले केस सोडून बसायचं म्हणलं ना, माझ्या लय जीवावर येते. आणि ते खुले केस सोडून बसायला नाही जमत मला. एकही दिवस असे रिकामी खुले केस सोडत नाही आहे मी. लवकर नाही विंचरले ना तसा गुत्ता होतो ना, कंटाळा येतो ते केस विंचरायचा. आता किती का उशीर लागल. त्याला सुके करा, तेल लावा, गुंता काढा, ह्याच्यामध्ये अर्धा तास निघून जातो. आणि सकाळच्या घरी एवढा वेळ नसतो, अर्धा तास केसांसाठी वेळ नसतो एवढा सकाळी. म्हणून कामावून आल्याच्या नंतर निवांत विचारत बसते केस. पहिले केस बांधते आणि नंतर कामाला लागते. म्हणजे काम तरी एक काम कमी होईल. केस व्यवस्थित बांधायचं काम झालं ना, मग फटाफट मला काम, घरातलं काम, जेवण बिवण बनवायला ना टाइम भेटेल. तर किती वेळ लागेल हे, स्वयंपाक बनवायचा बाकी आहे अजून. हे काम मोठं आहे पहिले, खरंच ना. पोरं म्हणतात कापून टाक मग मी केस. मला नाही केस कापायला मला आवडत नाही. मी अजून कधी केस कापले नाहीत. कधीच मला असं आठवत नाही की मी केस कापलेत म्हणून. झाला तर थोडंसं राहिलंय.